Hi guys, welcome to Priyanka's art and craft. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुंदर असा महाराष्ट्रीयन चोकर स्टाईल आणि ट्रेंडिंग असा नेकलेस घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला हा नेकलेस कसा गुंफला ते डिटेलमध्ये समजेल. तर अशा प्रकारचे जे पानाचे पेंडंट आहेत याचा नेकलेस सध्या खूप ट्रेंडिंग आहे. चला तर बनवूया हा नेकलेस. हा नेकलेस बनवण्यासाठी आपल्याला मंगळसूत्र ओवण्याची जी सगळ्यात छोट्या साईजची सुई असते ती लागणार आहे, तसेच नायलॉनचा थ्रेड पण लागणार आहे. इथे मी एक जंपरिंग घेतलेली आहे आणि याच्यामध्ये आपण सुई दोऱ्यामध्ये अशा पद्धतीने दोन सुई आपल्याला अटॅच करून घ्यायचे आहेत. तर पहिली सुई मी इथे लावून दाखवते. तर या जंपरिंगमधून सुई जी आहे ती ओवून घ्यायची आहे आणि दोऱ्याला अशा पद्धतीने गाठ मारून घ्यायची आहे. सेम याच प्रोसिजरने दुसरी पण सुई आपल्याला इथे लावून घ्यायची आहे. दोन्ही सुया लावून झाल्याच्या नंतर दोन्ही दोऱ्यांना अशा पद्धतीने घट्ट गाठी मारून घ्यायच्या आहेत. 2 ते 3 गाठी आपल्याला इथे मारून घ्यायच्या आहेत. शेवटला राहिलेला हा छोटासा दोरा वगैरे आपण नंतर कट करून तिथे ग्लू लावून घेणार आहोत. तर बघा, दोन्ही बाजूने दोन्ही सुया आपण जोडून घेतलेल्या आहेत. त्यानंतर अंडाकृती साईजचे आपल्याला इथे गोल्डन बीड्स वापरायचे आहेत. तर हे जे गोल्डन बीड्स आहेत ते मायक्रोप्लेटिंग आहेत आणि पटकन पॉलिश न जाणारे असे चांगल्या क्वालिटीचे बीड्स आहेत, त्याच्यामुळे आपल्या नेकलेसला सुंदर असं लुक येणार आहे. ते मी दोन्ही सुयामध्ये दोन ओवून घेतलेले आहेत. त्यानंतर तिसरा जो मणी आहे तो आपण असा आडवा ओवून घेतलेला आहे आणि त्याच्यामधून दोन्ही सुया आपण विरुद्ध दिशेने पास करून घेणार आहोत, जेणेकरून तो जो मणी आहे तो असा पद्धतीने आपला आडवा होऊन जाईल. तर बघा, व्यवस्थित आपल्याला दोरा ओढून घ्यायचा आहे. जर दोरा व्यवस्थित खेचला नाही गेला तर मग तिथे दोऱ्याची गुंता होण्याची शक्यता असते. तर व्यवस्थित दोरा आपल्याला ओढून घ्यायचा आहे. तर इथे बघा, मी दुसरे पण मणी येथे ओवून घेत आहे. सेम अगोदर जसे आपण मणी ओवून घेतलेले तसेच इथे पण ओवून घ्यायचे आहेत. दोन्ही सुयामध्ये दोन मणी ओवून झाल्यानंतर एका सुईमध्ये एक मणी ओवल्यानंतर त्या मण्याच्या मधून दुसरी सुई आपल्याला आडवी पास करायची आहे, म्हणजे तो मणी जो आहे तो आपला अशा पद्धतीने आडवा इथे अरेंज होईल. तर याच सेम मेथडने आपल्याला इतरही मणी ओवून घ्यायचे आहेत. अतिशय सोपी अशी ही पद्धत आहे. ते इथे आपण मणी ओवून घेतलेले आहेत. त्यानंतर अशा पद्धतीने जो पानाच्या आकाराचा जो कुंदन आहे तो आपण इथे आता ओवून घेतलेला आहे. तो खालच्या बाजूने आपण ओवून घेतलेला आहे आणि याच पद्धतीने आपल्याला खालच्या बाजूला सर्व कुंदन जे आहे ते प्रत्येक वेळी एक एक अटॅच करत जायचे आहेत, जेणेकरून ते एका बाजूला आपल्याला हे कुंदन येतील, म्हणजे तो जो लटकनचा पॅटर्न आहे तो आपला इथे रेडी होऊन जाईल. तर बघा, तर खालच्या बाजूला मी हा पानाचा कुंदन ओवून घेतलेला आहे आणि जी आपली विण आहे ती आपली कंटिन्यू जशी होती तशीच आपण इथे करून घेणार आहोत. सेम याच पद्धतीने इतर पण मणी आपण जोडून घेणार आहोत. अतिशय ट्रेंडिंग असा हा दागिना आहे. तसेच फॅन्सी साड्या व काठपदराच्या किंवा सिल्कच्या ज्या पण साड्या असतील त्या सर्वांवरती सूट होईल असा दागिना आहे. तर घरच्या घरी नक्की बनवा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
चॅनलवरील इतरही nath मेकिंगचे व्हिडिओज नक्की पहा. अशा पद्धतीचे ज्वेलरी मटेरियल जर तुम्हाला घरबसल्या मागवायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही स्क्रीनवरती दिसत असलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करून घरबसल्या मागवू शकता. तुमची ज्वेलरी तुम्ही स्वतः बनवा, त्यामधून आनंद मिळवा. तसेच तुमची ज्वेलरी जी आहे ती तुम्ही विकून त्यामधून काही इन्कम सोर्स पण जनरेट करू शकता. Priyanka's art and craft विविध प्रकारचे ज्वेलरी मेकिंगचे क्लासेस पण ऑनलाईन सुरू आहेत, ते पण तुम्ही जॉईन करून डिटेल माहिती पण क्लासविषयी घेऊ शकता. तर इथे बघा, आपला हा हार पूर्ण कंप्लीट झालेला आहे. याची लेंथ तुम्हाला जेवढी हवी तेवढी तुम्ही करून घेऊ शकता. लास्टला अशा पद्धतीने सुरुवातीला जसे आपण एक जम्परिंग अटॅच करून घेतली होती तशी शेवटी पण आपल्याला ती एक अटॅच करून घ्यायची आहे. दोन्ही सुयांमधून गाठी मारून आपल्याला जम्परिंग इथे जोडून घ्यायचं आहे. गाठी मात्र व्यवस्थित घट्ट अशा मारायच्या आहेत, कारण नायलॉनचा थ्रेड असल्यामुळे त्या गाठी सुटू पण शकतात. त्यामुळे व्यवस्थित गाठी मारून राहिलेला दोरा कट करून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचा जो थ्रेड आहे तो कट करून झाल्यानंतर त्याला ज्वेलरीचा ग्लू पण आपल्याला इथे थोडासा लावून घ्यावा लागतो. तर इथे बघा, मी हा दोरा कट करून घेतलेला आहे. आपला नेकलेस ऑलमोस्ट रेडी झालेला आहे. लास्टला आपण इथे गोंडा अटॅच करून घेणार आहोत. तर हा नेकलेस तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या इतर ज्वेलरी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, दररोज एक नवीन ज्वेलरीची डिझाईन जर तुम्हाला पाहायची असेल तर माझा इंस्टाग्राम IDला सुद्धा नक्की फॉलो करा. त्याची लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तसेच ज्यांना ज्वेलरी क्लासेस जॉईन करायचे आहेत त्यांनीसुद्धा स्क्रीनवरती दिसत असलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करून ते जॉईन करू शकतात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.